कर सुरू.
कुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय. श्री संत गजानन महाराज की जय. श्री गुरु अक्ते महाराज की जय.
सद्गुरू
सद्गुरु जोग महाराज की जय. आता मी तुम्हाला एक श्लोक सांगतो, तो श्लोक केनोपनिषदातला आहे. ब्रह्म ह देवेभ्यो विजिज्ञे तस्य ब्रह्मणो विजये देवा अमह्यंत. या श्लोकचा अर्थ असा आहे होते की असुरांचं आणि देवांचं युद्ध झालतं, त्याच्यामध्ये देवांचा विजय झालता आणि असुरांचा पराजय झालता. आता मी तुम्हाला केनोपनिषदातलीच एक छान गोड कथा सांगतो. देवासुर संग्राम झालता. देवासुर संग्राम म्हणजे देवांचा आणि असुरांचं युद्ध. संग्राम म्हणजे युद्ध. देवासुर संग्राम झालता आणि त्या युद्धामध्ये परमात्म्यांनी परमात्म्यांनी देवा देवतांना विजय प्राप्त करून दिला आणि देवतांना वाटलं की हा विजय आपणच प्राप्त केला. विजय झालेला माणूस कसा पार्टी करत असतो, त्यांनी पार्टी केली. बसले आपापल्या सिंहासनावर, म्हणायला लागले की मी मी त्याला असं मारलं, त्याला तसं मारलं. मग मधातच अग्निदेवानी आणि इंद्रदेवानी म्हटलं की ते ते काय म्हणतात ते परमात्मा गिरमात्मा ते ब्रह्म विष्णू महेश, त्याचं तर काही काम नाही पडलं या युद्धात, काही कामच तर नाही त्याचं, आपण सगळं करू शकतो. मग परमात्म्याला वाटलं की याला गची बाधा झाली, गर्व झाला, अहंकार झाला, याले असं वाटलं. मग परमात्म्यांनी यक्षाचं रूप धारण केलं आणि ब्रह्मलोकाच्या रस्त्यानी गेले, चालायला लागले. आणि मग ब्रह्मलोका नाही स्वर्ग लोकालोक आले, अ स्वर्ग लोकालोक आले. अमरावती, तुम्ही म्हण अमरावती म्हटलं की तुम्ही म्हणता की अकोल्याच्या पुढे ते अमरावती आहे, ते नाही बरं, इंद्रलोकाले म्हणतात. अ अमरावती लोक पोचले आणि मग इंद्रदेवानी म्हटलं की जाय रे अग्नी, पाहुणे बरं की कोण आलं. बाहेर गेले अग्निदेव आणि म्हणाले की तू कोण आहेस. अहंकार ही होते ना, म्हणून मोठ्या आवाजात म्हटलं की तू कोण आहेस. यक्षाने म्हटलं की मी एक यक्ष आहे बुवा, साधारण जात होतो.
मग यक्षांनीही म्हटलं की तुम्ही कोण आहेत? अग्निदेवाने म्हटलं की तू तू डायरेक्ट मला मला ओळखत नाही? मी अग्निदेव आहे, अग्निदेव सगळ्या ब्रह्मांडाला एका फुकीत उडून देतो, जाळून टाकतो, उडून देतो नाही, जाळून टाकतो, एका फुकीत जाळून टाकतो. मग यक्षाने गवताची एक काडी उचलली आणि अग्निदेवापुढे ठेवली आणि म्हटलं की तुम्ही ब्रह्मांडाला जाळता ना, मग या काडीला जाळून दाखवा बरं, मगच मला समजीन की तुम्ही खरं जाळू शकता ब्रह्मांडाले. मग अग्निदेवाने म्हटलं की अरे मी ब्रह्मांडाले जाळायच्या गोष्टी करू राहिलो आणि तू हे गवताची काडी ठेवू राहिला माझ्यापुढे. दाखवा ना, ब्रह्मांड गेलं दूर, पहिले हे तर दाखवा, पहिले याले तर जाळ लावून दाखवा, मगच समजीन ना की तुमच्या अंगात पावर आहे. कशाले पण जाळ लावायची. मग अग्निदेवानं मनात सोचलं की हा लय डोकं खात बशीन, एकदा दाखवूनच देतो आपली पावर. मग असं केलं, पाच मिनिट पाहिलं तर गवताचा शेंडा असा जरा सोकेल असते ते त्याले बी जाड नाही लागला, अशी काडी बी नाही झाली, अशी गरम बी नाही झाली. हा मग मग एकदा मग अग्नी बंद केली आणि पाहिलं, बरोबर पाहिलं, उसक बी नव्हतं काळं. मग सगळी अंगातली अग्नी काढली आणि त्या गवताच्या काडीवर सोडली, पाच दहा मिनिट सोडेलच ठेवली आणि मग घेतली, डबल पाहिलं तशीची तशी. मग अग्निदेवाची जिरली, अग्निदेव चालले आले अंदर आणि ब्रह्मदेव म्हणतो इंद्रदेवाले म्हटलं की हे लय येडाच्या नादी नाही लागेल पुरत, आपलं आपलं ही पार्टी सुरू ठेवा, हे लय पागल आहे, याच्या नादी नका लागू. मग इंद्रदेवानी वायुदेवाला पाठवलं आणि वायुदेवाने म्हटलं की तू कोण आहेस? वायुदेव न म्हटलं की तू कोण आहेस? मग यक्षांनी म्हटलं की मी एक यक्ष आहे बा, साधारण जात होतो. मग यक्षांनी म्हटलं की तुम्ही कोण आहे? मग वायुदेवाने म्हटलं की तू मला डायरेक्ट मला ओळखत नाहीस, मी सगळ्या ब्रह्मांडाले एका फुकीत उडवतो. मग यक्षाने म्हटलं की तो पहिला बुवा आलता की नाही, तो म्हणे की डायरेक्ट मी अग्निदेव आहे. तो पहिला बुवा आलता की नाही, पहिल्या बुवा म्हणे की मी ब्रह्मांडाले एका फुकीत जाळतो, पण फक्त एका गवताच्या काडीले बी नाही जाळता आलं त्या बुवाले. आता तुम्ही जाळून दाखवा बरं, तुमच्या जाळून म्हणतो उडून दाखवा बरं.
उडून.
मग मी अरे मी ब्रह्मांडाला उडवायचा गोष्ट करू राहिलो तरी बी तू काडी गवताच्या काडीला आणलंस म्हणा. ब्रह्मांड गेलं दूर, पहिले या काडीतले तर उडून दाखवा, मग समजीन ना की तुम्हाला उडवता आहे ते ब्रह्मांडाले वस्तूला. वायुदेवाने पण सोचले म्हणत की हा डबल डोकं, हा बी डोकं खाईन आपलं. असं पाच मिनिट के वायू सोडली. पण पाहिलं अशी होती ना ते गाडी, अशी काडी होती ते, तर ते अशी अशी बी नाही झाली, तशीची तशीच राहिली.
हम्म. बरोबर. हं. असं.
डबल बरोबर पाहिलं, मग सगळ्या अंगातली वायू सोडली त्या गवताच्या काडीवर पाच दहा मिनिट.
मग
मग डबल
मग गेली उडून काडी.
वायू घेतली अंगात आणि मग डबल पाहिलं तर तशीची तशीच. मग वायुदेवाला वाटलं की हा काही साधारण माणूस नाही आहे. मग वायुदेव बी इंद्रदेवाजवळ गेले. इंद्रदेवाला म्हटलं की हा माणूस काही साधारण नाही आहे, हा विशेष व्यक्ती आहे. अग्निदेवाची पण जिरवली होती, अग्निदेव पण जी जिरून आले, माझी पण जिरवली. मग इंद्रदेवाला वाटलं की हा कोणीतरी आहे. मग इंद्र देव गेले स्वतः अन परमात्मा आलता ना यक्षाचं रूप घेऊन, मग गायब झाले आणि तिथं पार्वती माता प्रगट झाली. पार्वती मातेचे तर इंद्रदेव हे बाकीचे देवता भक्त होते. मग इंद्रदेवांनी म्हटलं की माते तो ते कोण होते? पार्वती मातेनं म्हटलं की हे स्वयं परमात्मा होते, परमात्मा. तुम्हाला ग गची बाधा हो झालेली आहे, तुम्हाला अहंकार झालेला आहे.
गची बाधा म्हणजे काय? गवताची बाधा.
गची बाधा म्हणजे गर्व.
गर्व. मला वाटलं गवताची.
गर्व झालेला आहे, तुम्हाला गची बाधा झालेली आहे. मग इंद्रदेवांना त्यांची भूल समजली की आपल्याला अहंकार झालता. त्यांनी अहंकार सोडून दिला, अहंकार सोडून दिला. आणि या कथेतून असं सिद्ध होते की का करता पण देव परमात्मा आहे आणि कारयता पण देव आहे. करता कारयता सह. जय श्रीराम.